नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता दोनच दिवसामध्ये मार्गशीर्ष गुरुवारला सुरुवात होत आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी खूप साऱ्या सेवा करत असतो. आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकावी यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. आपल्या घरातील आर्थिक अडचण दूर करण्यासाठी करायची तर तुम्हाला असेल तर तुम्ही धनलक्ष्मी कुंचम कुबेरची सेवा करा. या सेवेमध्ये खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये ताकद आहे. फक्त तुम्ही कुठल्याही म्हणजे ही वस्तू टाकल्यावर लक्ष्मी पावेल का, ती वस्तू टाकल्यावर लक्ष्मी पावेल का, हे घ्यायचं का, याकडं दुर्लक्ष न करता ज्या वस्तू तुमच्याकडं अवेलेबल आहेत, ज्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या जर टाकून अगदी तुम्ही साधा तुमच्या घरातील जरी एखादा ग्लास घेऊन त्याच्यावर शंखचक्रनाम हे चिन्ह काढून त्याची जर पूजा तुम्ही श्रद्धेने केली तरीसुद्धा लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होत असते. त्याच्यासाठी तुम्हाला सोन्या चांदीची गरज नाही. तर तुम्ही या धनलक्ष्मी कुंचम कुबेरची सेवा आत्ता मार्गशीर्ष महिन्यापासून जर केली तर तुम्हाला खरंच खूप छान रिझल्ट येईल. तर माझासुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी कुंचम आलेला. माझा कुंचम येऊन तीन साडेतीन वर्ष पूर्ण झाली आता, नाही चार वर्ष पूर्ण होतील आता ह्या श्रावण आपलं सॉरी मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी. तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी कुंचम घ्यावा ही माझी अपेक्षा आहे. तर सगळ्या बहिणींसाठी, ताईसाठी, मैत्रिणींसाठी मी हे अत्यंत कमी दरामध्ये अशी कुंचम तुम्हाला देण्याची सेवा चालू केलेली आहे. तर बघा इथं तुम्हाला दिसत असेल एक कुंचम आहे, त्याच्यासोबत एक डिश आहे कुंचमच्या खाली ठेवण्यासाठी. परत महालक्ष्मी स्तोत्र आहे, ते सुद्धा कुठं मिळतं कुठं मिळत नाही, तर त्या सगळ्या वस्तू आपण आपल्या जवळूनच देणार आहोत. त्याच्यानंतर मोती शंख आहे, विष्णू चक्र आहे आणि बदा सॉरी हळकुंड एक आहे, दोन लवंग आहेत, फूल असलेले अखंड लवंग घ्यायचे आहेत, पाच कमळगट्ट्याचे मणीसुद्धा तुम्हाला त्याच्यासोबत मिळणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला दोन लघु नारळ मिळणार आहेत. एक लघु नारळ तुम्हाला कुंचममध्ये ठेवायचा आहे आणि एक काढून ठेवायचा आहे. जर खराब वाटला तर दुसरा टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाच गोमती चक्र मिळणार आहेत, पाच पिवळ्या कवड्या मिळणार आहेत. त्याच्यानंतर एक अष्टलक्ष्मीचा कॉईन मिळणार आहे. पूर्ण ह्याच्यावरती बघा खूप सुंदर असं रेखीव कोरीव काम केलेलं आहे. खूप सुंदर असा हा अष्टलक्ष्मीचा कॉईन आहे, तो सुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत मिळणार आहे.
जितक्या वस्तू दिलेल्या आहेत तितक्या वस्तू तुम्ही त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. तुमच्या घरातील दालचिनी थोडीसा तुकडा आणि विलायची असेल तर ती सुद्धा तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला धने त्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि अशा प्रकारे तुम्हाला जो कुंचम आहे तो भरायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं मिळणार आहेत पाच गोल्डनची फुले. ती फुले या कुंचमच्या सेवेसाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. त्याच्यानंतर सिल्वरची पाच फुलं आहेत. गोल्डन आणि सिल्वर अशी पाच पाच फुलं तुम्हाला याच्यासोबत दिली जाणार आहेत. त्याच्यानंतर पाच गुंजा आहेत लाल कलरच्या. गुंजा गुंजाचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्ही एक ते दीड महिना ह्यातील ज्या वस्तू आहेत त्या एक एक काढून जर पाकिटमध्ये ठेवलं, तुमच्या पर्समध्ये ठेवलं, तुम्ही कामाला जात असाल, व्यवसाय असेल तर तुमची आर्थिक अडचण जी आहे ती खूप लवकर दूर होते, तुमच्याकडे पैसा यायला सुरुवात होते. विष्णू चक्र जो आहे तो पुरुषासोबत जर तुम्ही पर्समध्ये त्यांच्या पॉकेटमध्ये व्यवस्थित पॅकिंग करून दिला, तुमच्या वाटेत येणारे जे अडथळे आहेत तो हा चक्र बरोबर सगळे संपवतो आणि लक्ष्मीसाठी मार्ग मोकळा करतो. म्हणजे रस्ता जो आहे लक्ष्मी येण्याचा तो रस्ता स्वच्छ होतो. त्यासाठी ही विष्णू चक्र आहे. म्हणजे विष्णू आपल्यासोबत असतात आणि जिथं विष्णू आहे तिथं माता लक्ष्मी येतच असते. त्याच्यासाठी हा विष्णू चक्र जो आहे तो तुम्हाला पॉकेटमध्ये एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून ठेवलात तरीसुद्धा चालेल. खूप चांगला अनुभव आहे हा विष्णू चक्राचा सुद्धा आणि खूप प्रभावशाली हा विष्णू चक्र आहे आणि हे सगळं तुम्हाला सिद्ध करून मिळतं. त्याच्यानंतर तुम्हाला बघा इथं पाच कलरच्या पाच पाच बांगड्या आहेत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर हा कुंचम जो आहे तो कुंचम तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एकवीसशे एक्कावन्न रुपयामध्ये. तर बघा आता ह्या हा पूर्ण सेट आहे एकवीसशे एक्कावन्न रुपयामध्ये. तर त्याच्यासोबत तुम्हाला हा मनी बाऊ बाऊल मिळणार आहे. मनी बाऊल नाही, बाऊल आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही तांदूळ भरून माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये प्रसाद काय असं मोठा कार्यक्रम असेल तर नैवेद्यासाठी प्रसाद सुद्धा ठेवू शकता किंवा ह्याच्यामध्ये अभिषेक करू शकता. कुठलंही आपल्याला हा कुठल्याही कामासाठी याचा आपल्याला उपयोग होतो, फायदा होतो. इतका छान आणि प्युअर पितळेचा हा कुंचम आहे, बाऊल आहे. तर हा बाऊलसुद्धा तुम्हाला ह्याच्यासोबत मिळणार आहे. तर सहा सात वस्तू आहेत, त्याच्यापैकी तुम्हाला एक वस्तू घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एकवीसशे एकावन्न रुपयामध्येच या वस्तू मिळणार आहेत. तर हे आहे श्रीयंत्र. श्रीयंत्रसुद्धा आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. खूप घरामध्ये आर्थिक अडचण असेल, अजिबात लक्ष्मी टिकत नसेल तर तुम्ही या श्रीयंत्राची सुद्धा कुंकुमार्चन करून पूजा करू शकता. एक माळ रोज जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्राचा जप करायचा आहे. कुठलाच जर मंत्र येत नसेल, अगदी सोपा श्री मंत्र हा सगळ्यात प्रभावशाली मंत्र आहे. तर श्री मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळेस जप करायचा आहे.
त्याच्यावरती तुम्हाला कमळगट्ट्याची माळ ठेवायची आहे. कमळगट्ट्याच्या माळे माळ ठेवल्यामुळं लक्ष्मी माता आपल्याकडे लवकर आकर्षित होते. लक्ष्मी मातेला कमळाची फुलं खूप आवडतात, त्यामुळे आपल्याकडे कमळ नसतात आणि एकशे आठ कमळ तर आपण कुठून घेणार, त्याच्यामुळं आपल्याला कमळगट्ट्याची माळ जी आहे ती श्रीयंत्रावरती ठेवायची आहे. तर ह्या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला एक एकवीसशे एकावन्न रुपयामध्ये मिळणार आहेत आणि त्याच्यासोबत ज्या वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे त्यातील एक वस्तू तुम्हाला कुठलीही घ्यायची आहे. तुम्ही मनी मनी बाऊल घ्या, साधा बाऊल घ्या किंवा ही बघा श्रीयंत्र डिश आहे, तरी श्रीयंत्र डिश ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कुंचम ठेवू शकता किंवा नैवेद्य ठेवू शकता देवासाठी, रोज साखर म्हणा किंवा दुसरं काही असेल तर ते सुद्धा ठेवू शकता किंवा दिवा ठेवू शकता किंवा कवड्यासुद्धा ह्याच्यावरती ठेवू शकता. त्याच्यानंतर घरामध्ये आपले श्रीयंत्र, रुद्रयंत्र जे काही असेल ती सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती ठेवू शकता. इतकी सुंदर क्वालिटीची श्रीयंत्र डिश सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ही सुद्धा तुम्हाला कुंचमसोबत फ्री मिळणार आहे. तर ह्यापैकी तुम्हाला जी वस्तू आवडेल त्या वस्तूचा फोटो तुम्हाला काढून व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, त्याचं रिप्लाय तुम्हाला मिळेल आणि ज त्यानंतर तुम्हाला स्कॅनर पाठवलं जाईल आणि मग कुरिअर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पण आता सध्या माझ्याकडे सुद्धा भरपूर लोड आहे. स्वास्तिकचे दिवेसुद्धा ह्याच्यावर फ्री ठेवलेले होते. स्वास्तिकचे दिवे आणि विष्णू मूर्ती जे होत्या ते आता स्टॉक नाही आहे, ते संपलेलं आहे. तर बघा हा एक पानवेल दिवा आहे. हा पानवेल दिवासुद्धा खूप सुंदर आणि खूपच वजनदार आहे, खूप छान आहे. तर हा दिवासुद्धा तुम्ही घेऊ शकता. बघा आपल्या घरामध्ये काहीतरी आपल्याला वेगळं लावावं असं वाटतं, काहीतरी वेगळं आपल्या घरामध्ये आपल्याला हवं असतं. तर हा दिवा बघा किती सुंदर आहे. हा दिवा सुद्धा आपण लक्ष्मी मातेच्या समोर किंवा देवघरामध्ये लावू शकतो, दिसायला पण खूप सुंदर दिसतो. तर हा आहे मनी बाऊल. तर बघा किती मोठा आणि किती सुंदर मनी बाऊल आहे, कड्यांचा आहे. तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही प्रसाद ठेवू शकता किंवा एखादी देवीची मूर्ती ठेवू शकता. तुम्हाला जे कोणत्या कामासाठी हे महत्त्वाचं वाटेल ते तुम्ही त्याच्यामध्ये ठेवू शकता. खरं तर हा मनी बाऊल आहे, म्हणजे पैसे जमा करण्यासाठी. जर तुमचा व्यवसाय असेल, नोकरी जरी असली तरी तुम्ही हा मनी बाऊल जो आहे देवघराच्या खाली जो आपण साहित्य ठेवतो तिथं बी ठेवू शकता किंवा देवघराच्या वरती जागा असते तिथं सुद्धा ठेवू शकतो. आणि ज्या वेळेस तुमचा पगार होईल त्यावेळेस त्याच्यातले थोडे तरी पैसे, अगदी तुम्ही पाच रुपये काढलेत तरी सुद्धा चालेल, ते थोडे थोडे काढून सुद्धा तुम्ही या मनी बाऊलमध्ये जमा करू शकतो, जमा करू शकता. आणि हा मनी बाऊल जो आहे तो पैसे आकर्षित करण्याचं काम करतो. फक्त ह्याची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि ह्या मनी बाऊलमध्ये थोडे थोडे पैसे जमा करायचे. तुम्ही किती टाकला हे मोजत बसायचं नाही, फक्त तुम्ही त्याच्यामध्ये पैसे जमा करत राहायचं आहे. तुम्हाला लवकरच त्याचा रिझल्ट बघायला मिळेल. त्याच्यानंतर ही आहे विष्णू शंख, विष्णू विष्णू शंख चक्र नाम प्लेट किंवा मूर्ती तुम्ही काही बोलू शकता, तर ही सुद्धा आपल्याकडं उपलब्ध आहे आणि ही सुद्धा तुम्हाला कुंचमसोबत मिळणार आहे. तर तुम्ही कुंचम आणि ही मूर्ती घेऊ शकता किंवा कुंचम आणि श्रीयंत्र घेऊ शकता किंवा कुंचम आणि मणी बाऊल घेऊ शकता किंवा कुंचम आणि तो दिवा घेऊ शकता. अशा बऱ्याच वस्तू मी तुम्हाला आता दाखवलेल्या आहेत. जी वस्तू तुम्हाला आवडेल ती वस्तू घ्यायची आहे आणि श्रद्धेने मनातून जर तुम्ही ही सेवा केली धनलक्ष्मी कुबेर कुंचमची, आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण पूजा मांडतो तर त्याच्या पुढंच तुम्हाला कुंचमसुद्धा मांडायचा आहे आणि त्याची सेवा करायची आहे. तर आपल्याला महालक्ष्मीचा एकशे आठ वेळेस मंत्र मंत्र म्हणायचा आहे, तो पण शुक्रवारी. दररोज तुम्हाला फक्त हळदी कुंकू, एक फूल आणि एक दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी लवकर आकर्षित होत असते. माता लक्ष्मीला तुपाचा दिवा अत्यंत प्रिय आहे. श्री स्वामी समर्थ.